जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्रीनाथ मोटर्सवर. पत्ता सांगायचा झाला तर पुणे सोलापूर जो हायवे आहे मित्रांनो, तर लोणी काळभोरचा हा टोल नाका तुम्हाला माहित असेल, गुलमोहर लॉन्स इथं फेमस आहे सितारा हॉटेलच्या समोर मित्रांनो श्रीनाथ मोटर्स आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तर पहिली गाडी बघू शकता मित्रांनो, टाटाची एस डी डायकॉर मॉडेल असणार आहे आणि एकदम बजेटमध्ये गाडी आहे. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी घ्यायची तर त्यांच्यासाठी मित्रांनो आपण गाडी जी ती आणलेली पै तर गाडी बघू शकता. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. गाडीची कंडिशन वगैरे पाहू शकता, ओपन बॉडी राहील, आतलं कॅबिन पण पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे मित्रांनो गाडी. टायर बी पाहून घ्या, अशा कंडिशन मध्ये टायर आहेत. मागचा टायर पण दाखवतो तुम्हाला, बटन टायर आहे चांगला. बाकी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार पंधराचं मॉडेल आहे मित्रांनो आणि आपण जे ते दोन लाख दहा हजार रुपये सांगतोय, पण तुमच्यासाठी चला दोन लाख रुपये फुल आणि फायनल दोन लाख रुपयात गाडी देऊ. गाडीचे पेपर सगळे पूर्ण असतील मित्रांनो, आपलं इन्शुरन्स म्हणा, पासिंग म्हणा, टॅक्स वगैरे सगळं क्लिअर आहे गाडीचा. फक्त गाडी यायची. फक्त मित्रांनो तुम्ही इथं श्रीनाथ मोटर्सला भेट द्या, त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून सागर भाऊचा My First Gaddi चॅनलचा. आपल्या प्रेक्षकांसाठी स्पेशल डिस्काउंट नक्की भेटेल, थोडेफार पैसे निगोशिएबल राहतील. तुम्ही त्यांना सांगितलं व्हिडिओ पाहून आलोय की नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटणार. बाकी चला मित्रांनो आपण पुढची गाडी पाहू. पुढची गाडी पाहू शकता मित्रांनो, टाटाची एस गोल्ड गाडी राहील, बिस्किट कलर मधून. कंडिशन पाहिली तर एक नंबर, बॉडी वगैरे पाहून घ्या, चांगली उंच अशी बनवलेली, चारी टायर चांगले आहेत. एम एच अकरा सातारची गाडी मित्रांनो. तुम्हाला एकदा मी गाडी आतून पण दाखवतो, कॅबिन वगैरे पाहून घ्या, ठीकठाक कंडिशन मधून गाडी मित्रांनो, चांगली कंडिशन आहे. मी तुम्हाला डिटेल सांगतो काय गाडीची.
तर मित्रांनो दोन हजार अठराचं मॉडेल राहील, तीन लाख ऐंशी हजार रुपये आपण किंमत जी ती कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. पुढची पाहू शकता टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी. वरती पाहू शकता पाळणा वगैरे एक नंबर आहे, ताडपत्रीने कव्हर केलेली बॉडी आहे, ओपन बॉडी राहील. बाकी मी कॅबिन काय दाखवत नाही, आपण ह्या गाडीचं कॅबिन पाहिले, सेम असंच कॅबिन मित्रांनो या गाडीचं आहे. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल आणि पैसे काय ते सांगतो. दोन हजार वीसचं मॉडेल आहे मित्रांनो Tata Ace gold, M H बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. चार लाख रुपये आपण डिमांड करतोय, ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. पुढची बघू शकता टाटा एस एक्सेल मॉडेल आहे मित्रांनो, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. कंडिशन पाहिली तर एक नंबर आहे. वरती बघू शकता पाळणा बॉडी वगैरे जे ते ओपन राहील, चारही टायर जे ते चांगले बटन टायर राहतील मित्रांनो. बाकी मी तुम्हाला एकदा आतून बी दाखवतो गाडी, तुम्ही म्हणताल एक्सेल मॉडेल आतून दाखवलंच नाही. आतून कंडिशन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचं कॅबिन वगैरे आहे मित्रांनो. बाकी मित्रांनो गाडीचे पैसे सांगायचे झाले तर दोन हजार अठराचं मॉडेल आहे, तीन लाख ऐंशी हजार रुपये आपण डिमांड करतोय. टाटाची एस एक्सेल मॉडेल आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन एक नंबर आहे, गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. बाकी मित्रांनो तुम्ही पुढची गाडी बघू शकता, एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये टाटाची एस आहे, एस टी प्लस मॉडेल आहे मित्रांनो, एकदम लेटेस्ट गाडी. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी. वरती पाहू शकता पाळणा बॉडी एक नंबर बनवलेली मित्रांनो, बिस्किट कलरमधून एकदम नवीनच गाडी, चारी टायर चांगल्या कंडिशनमध्ये. एकदम मी तुम्हाला एस टी प्लसचं कॅबिन दाखवतो, सीट वगैरे पाहू शकता, एक नंबर गाडी मित्रांनो. त्याचा इन्स्ट्रुमेंटल क्लस्टर जो तो असं सेंटरला असतो, टाटा एस गोल्डचा इथं असतो, तुम्हाला माहित असेल. बाकी मित्रांनो बाकी मित्रांनो चला मी तुम्हाला या गाडीची डिटेल काय ती सांगतो. टाटाची S S T plus model आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. आणि किंमत जर पाहिली तर पाच लाख ऐंशी हजार रुपये आपण डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्हाला माहित असेल नवीन एस टी प्लस मित्रांनो जवळपास साडेआठ लाख रुपयापर्यंत जाते, बॉडी वगैरे सगळं पकडून. तर तुम्हाला एक चांगली डील भेटते पाच ऐंशी. आपण यात पण जे ते पैसे कमी करून देऊ तुम्हाला, चांगली लेटेस्ट गाडी भेटते बी एस सिक्स. बाकी पिकअप पाहू शकता, मॅक्सी ट्रक प्लस आहे. कुणाला फुल पॅक बॉडीमध्ये पिकअप पाहिजे असेल तर घेऊ शकता मित्रांनो. कसं आहे कंपनीला वगैरे एखादी लॉजिस्टिक कंपनी असते, कुरिअर कंपनी वगैरे जी असते तिथं तुम्ही मंथली बेसिसवर लावू शकता. एम एस सोळाचं पासिंग राहील, एम एस सोळा म्हणजे अहमदनगरचा जो तो पिकअप राहील मित्रांनो. कंडिशन पाहू शकता, एकदम ओके कंडिशन आहे गाडीची. आतून कंडिशन बी पाहू शकता. याचं काय मित्रांनो नुसता कव्हर टाकला तरी होऊन जाईल, कारण की कुशन वगैरे आतलं चांगलं आहे.
तर मित्रांनो, हा जो मॅक्सी ट्रक प्लस आहे, दोन हजार वीसचा मॅक्सी ट्रक प्लस असणार आहे मित्रांनो. हा पिकअप एम एस सोळाचं पासिंग राहील, एम एस सोळा अहमदनगरचा. सात लाख रुपये आपण डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. सगळे पेपर क्लिअर करून जो तो तुम्हाला हा पिकअप भेटेल. तुम्हाला गाडी आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, बिंदास त्यावर कॉन्टॅक्ट करा. लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, पुढची शेवटची गाडी बघू शकता. व्हिडिओ मित्रांनो जास्त मोठा नाही बनवत, भरपूर गाड्या आहेत. तुम्हाला लगातार मी व्हिडिओ टाकत राहील. तर जितो पाहू शकता, सात फुटी जो तो हौदा असतो गाडीचा आणि C N G four hundred model आहे मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी आहे आणि सी एन जी मॉडेल आहे मित्रांनो. सिटीमध्ये रनिंग एक नंबर आहे. तुम्ही सिटीमध्ये गाडी जी आहे ते चांगलं तुमच्या खिशाला परवडेल. आतून कंडिशन वगैरे पाहू शकता. बाकी मी तुम्हाला डिटेल काय ते सांगतो. जितो सी एन जी मॉडेल राहील मित्रांनो, जितो चारशे सी एन जी, दोन हजार बावीसची गाडी, चार लाख तीस हजार रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल हिचे पण पैसे राहील. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्या त्या सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो, त्यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे, पन्नास साठ गाड्या उपलब्ध आहेत. सगळ्या गाड्यांचा व्हिडिओ येईल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथून पुढचे जे व्हिडिओ टाकेल त्याकडे लक्ष ठेवा. बाकी मित्रांनो, त्यांचा नंबर आणि पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. गाडी कुठली आवडली असेल तर लवकरात लवकर श्रीनाथ मोटर्सला भेट द्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र.